आपल्या जन्माचं नशीब कोणी लिहिलं? कोण आपलं रक्षण करतं तेव्हा जेव्हा आपण अगदी लहान असतो? ही कथा आहे सटवाई देवीची. विष्णूमायेचं रूप, ब्रह्मदेवाची मानसकन्या आणि कार्तिकेयाची शक्ती असलेली ही देवी नवजात बाळाचं भविष्य लिहायला येते, पण आपण तिला फार क्वचितच लक्षात ठेवतो. ही कथा आहे त्या विसरलेल्या माऊलीची, जिच्या हातात आपल्या आयुष्याची सुरुवात असते, पण जिला आपण फक्त पाचवीच्या दिवशीच आठवतो. लोकपरंपरेतील भावना, श्रद्धा आणि विस्मृतीत गेलेली एक शक्तिशाली देवी सटवाई. ही कथा तुम्हाला भावुक करेल आणि तुमच्या मनात त्या देवीविषयी नवीन आदर जागवेल. जर तुम्हाला ही कथा आवडली तर नक्की शेअर करा आणि सटवाई देवीला एक छोटासा नमस्कार करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींच्या प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या लोकजीवनात अनेक देवदेवतांना मानाचं आणि आदराचं स्थान असतं, पण काही देवता अशा असतात की ज्या एका विशिष्ट कारणासाठीच पूजल्या जातात आणि बाकी वेळेस क्वचितच त्यांचा उल्लेख होतो. सटवाई म्हणजेच षष्ठी देवी याच प्रकारातली एक विसरलेली पण अत्यंत महत्त्वाची देवी. षष्ठी म्हणजे सहावी, कारण ती मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंशातून प्रकटली. विष्णुमायेचं रूप, ब्रह्मदेवाची मानसकन्या आणि कार्तिकेची शक्ती एवढ्या सगळ्या ओळखी असलेल्या या देवीचं मुख्य काम एकच, नवजात बाळाचं नशीब लिहिणं. जन्मानंतर पाचव्या रात्री ती बाळाकडे येते. महाराष्ट्रात या रात्रीला पाचवी असे म्हणतात, तर गुजरातमध्ये याला षष्ठी पूजन म्हणतात आणि ते सहाव्या दिवशी करतात. या रात्री सटवाई येते आणि बाळाच्या भविष्याची पानं लिहून जाते. कृत्य दिवाकर या ग्रंथानुसार बाळाच्या जन्मानंतर पाचव्या किंवा सहाव्या रात्री बाळाच्या वडिलांनी स्नान करून संकल्पपूर्वक कलश मांडावा. त्यावर तांदळाचा अष्टदल काढून आठ कोपऱ्यात देवतांचं आवाहन करायचं. विघ्नेश म्हणजे गणपती, जन्मदा, जिवंतिका, शस्त्रगर्भा, स्कंद म्हणजे कार्तिकेय, राका, अनुमती, सिनीवाली, कुहू, वातग्नी आणि शिशुरक्षिणी या सर्व देवतांचं षोडशोपचार पूजन करून संपूर्ण सुतिकागृह आणि बाळाच्या रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. जननी सर्व भूताना बालानाच विशेषता नारायणी स्वरूपेण बालरक्षमे सर्वदा. या प्रार्थनेत सटवाईला एक मायेसारखी भावना दिली जाते, जी बाळाला सगळ्या संकटापासून वाचवते. खरं तर शास्त्रापेक्षा लोकपरंपरा अधिक रंगतदार आहे. बाळाच्या घरात पाचव्या दिवशी न्हाणी म्हणजे स्नानगृहामध्ये शेणाचा गोळा थापून त्यावर सटवाईचं चित्र किंवा पुतळा ठेवतात. तिची पूजा करताना बाळाच्या नशिबात यावं असं वाटणाऱ्या गोष्टी जसं की पाटी, पेन्सिल, पैसे या सगळ्या त्या देवीसमोर ठेवतात. ही पूजा म्हणजे बाळाच्या भविष्यासाठी एक भावनिक गुंफणच असते. या परंपरेवरूनच पाचवीला पूजलेला हा वाक्यप्रचार आला आहे, म्हणजे एखादी गोष्ट किंवा व्यक्ती वारंवार समोर येणे. काही घरात पाच कुमारिकांचं पूजन केलं जातं आणि त्या बाळाला ओलांडून जायला सांगितलं जातं. यामागेही एक सुरक्षेचा भाव असतो. ओवा, जायफळ, मुरडशेंग, आवडिंग, खारीक, बाळंतशेप या वस्तूंची पूजा केली जाते. खरं तर ही बाळाला रोज लागणारी औषधी गुटीच असते. पाचवीनंतर जेव्हा बाळ सव्वा महिन्याचं होतं तेव्हा त्याला सटवाईच्या दर्शनाला नेलं जातं. विशेष म्हणजे ही देवी कधीही गावात नसते, नेहमी गावाच्या बाहेरच तिचं स्थान असतं. जेव्हा एखादी स्त्री उच्छृंखल वागत असेल, समाजाच्या रचनेतून बाहेर गेलेली वाटते, तेव्हा तिला सटवी असं म्हणतात. हेही तिच्या गावाबाहेर असण्यामागील एक कारण जोडलेलं आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा एक रान सटवाई आहे. जुने कागद सांगतात की आजच्या हुतात्मा पार्कचं पूर्वीचं नाव सटवाई बाग असंच होतं. बाळाचं नशीब लिहिणारी, त्यांचं रक्षण करणारी, पण स्वतः मात्र लोकांच्या विस्मृतीत गेलेली ही सटवाई आहे, जिचं काम सर्वात जास्त महत्त्वाचं, भविष्य घडवणं, पण जिची आठवण आपल्याला केवळ एका पाचवीलाच होते. कधीतरी सटवाईच्या देवळात जाऊन जाताना एकदा का होईना नम्रतेने डोकं झुकून बघा, ती आपल्या भविष्यावर तिच्या मायेसारख्या हाताने शुभंशा लिहील. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.